चीनमध्ये सध्या एका नव्या व्हायरसनं थैमान घातलं आहे. ह्युमन मेटाप्युमोव्हायरस याचा अधिक प्रसार दिसून येतोय. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या तज्ज्ञांनी शनिवारी माहिती दिली आहे की, हा व्हायरस कोविड नाईन्टीन सारखा प्राणघातक नाही. मात्र या व्हायरसमुळे काही व्यक्तींमध्ये फुफ्फुसाचा संसर्ग नक्कीच होऊ शकतो. चीनमध्ये हा व्हायरस झपाट्यानं पसरत असून त्याबाबत चिंता व्यक्त करण्यात आली आहे. I M एच्या केरळ युनिटच्या संशोधन कक्षाचे अध्यक्ष डॉ. राजीव जयदेवन यांनी सांगितलं की, लहान मुलांमध्ये एचएमपीव्ही खूप समस्या आहे. यासाठी कोणताही लस किंवा अँटीव्हायरस उपचाराची शिफारस केलेली नाही. डॉ. राजीव म्हणाले की, एचएमपीव्ही हा धोकादायक किंवा प्राणघातक व्हायरस नाही. हा एक विषाणू नाही ज्यामध्ये गंभीर न्यूमोनिया होतो किंवा कोविड साथीच्या आजारांच्या सुरुवातीच्या टप्प्यात मृत्यू होतो. हा व्हायरस लहान मुलांमध्ये इतका सामान्य आहे की जवळजवळ शंभर टक्के लहान मुलांना चार किंवा पाच वर्षाच्या वयापर्यंत संसर्ग होतो असं दिसून आलं आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार एचएमपीव्ही बहुतेक लोकांमध्ये या व्हायरसची सौम्य लक्षणं दिसून येतात. यामुळे ब्रॉन्कायटिस, फुफ्फुसांचा संसर्ग आणि काही व्यक्तींमध्ये दम्याचा त्रास होण्याची शक्यता असते. ज्यांना फुफ्फुसाचे आजार आहेत, जसं की क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसीज, अशा लोकांवरही या व्हायरसचा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.